ज्या आमदारावर तीनशे दोन दाखल आहे त्यांनी आम्हाला शहाणपणा शिकू नये. खरं तर जनतेने त्यांचं खरं आणि खोटं रूप हे ओळखलेलं आहे. खऱ्या रूपाच्या मागं किंवा खऱ्या विश्वासाच्या मागं जनतेला आता कळालेलं आहे कोण आहे कोण नाही. नाही जे विश्वासघात करतात अशा मंडळीकडं ही मंडळी करत नाही. हे कशावरनं सिद्ध झालंय माहितीये? हे नेहमी टिमकं वाजवतात की विकास झाला, विकास झाला चार हजार एकशे अठ्ठावन्न कोटी रुपयाचा. हा, मग या बगल बच्चांना ना साड्या का वाटाव्या लागतात? तुम्हाला विमानाचा प्रवास का वाटावा करावा लागतो? त्याच्याही पलीकडे आता पैसे पकडले गेले, हे पैसे वाटावा का लागतात? हे कोणाचे बगल बच्चे, कोणाचे नातेवाईक? सोमाटण्यामध्ये प्रकार झाला झाला तुमच्या देहूमध्ये झाला. मी तर एवढंही चॅलेंज देतो, जर विकास झाला असेल तर या गोष्टीच्या माध्यमातून आज कार्तिकी एकादशी आहे, मी येतो पांडुरंगामध्ये, आमचं नाव बदनाम करताय, आम्ही दहशत करतो. मग यांना सर सत्तेची ची इतकी मस्ती असेल, ही पैशाची मस्ती आहे. आणि त्याच्याही पलीकडे मी सांगतो, त्यांच्याकडं मोठा सगळ्यात मोठा विकासाचं व्हिजन नाहीये, त्यांच्याकडं विश्वासघाताचं व्हिजन आहे, हे मी जाहीर सांगतो. तो आपण सावध व्हा. या मावळवासी आमच्या महिला भगिनी असेल, माता भगिनी असेल, यांना खरं तर आज मी मी या कार्तिकी एकादशीच्या निमित्तानं आपल्याला सावध करतोय. तोय या मुलाचं घ्या किंवा आपल्याला काय नातं समजायचंय ते नातं घ्या. मी तुमचं पालकत्व स्वीकारलंय, आमच्या मुलींचा मामा म्हणून मी आपल्याला स्वीकारलेलं आहे. लय मी एवढीच माझी कळकळीची विनंती आहे, येणाऱ्या वीस तारखेला पिपाणीचं बटन दाबायचं आहे आणि आपलं नेतृत्व करण्यासाठी, विश्वासघाताला गाडण्यासाठी खरं तर आपण सगळ्या मंडळींनी एकत्र येऊन मला आपला आशीर्वाद द्यावा, हीच विनंती. धन्यवाद.